हाय हॅलो मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. झाला का तुमचा चहा नाश्ता? माझा आत्ता चहा नाश्ता झालेला आहे. आत्ता वाजलेले आहे आता साडे अकरा. कारण आज खूप मला नाश्ता करायला वेळ झालेला आहे. कारण आज मालक घरी आहेत, त्यांना काल संडेला सुट्टी नव्हती दिली, त्यांना आज सुट्टी दिलेली आहे. मी जाणार आहे थोडी बाहेर. बाहेर मी कशात जाणार तुम्हाला ते मी आल्याच्या नंतर दाखवते. हे पहा मैत्रिणींनो, मी आज गळ्यात काय घातलं आहे. पहा, मी ना गळ्यातलं बनवून घेतलेलं आहे मालक नावाचं. मी त्यांना मालक म्हणते ना, त्यामुळं मी गळ्यातलं ना मालक नावाचं बनवून घेतलेलं आहे. खूप दिवसांनी घातलं आहे, जवळजवळ दोन वर्षानंतर घातलं आहे. कसं दिसतंय ना मला ते कमेंटमध्ये सांगा. चला आता आम्ही नाश्ता करून घेतो. मी नाश्त्याला काही बनवलं नाही, रात्रीचा शिळा भात हे तो मला परतला आहे. आणि मालकाला आज आहे सोमवार, त्यांच्यासाठी बनवलेत मी पापड. दाखवते तुम्हाला मी. पहा, माझ्यासाठी रात्रीचा भात मी तो गरम केला आहे आणि मालकाला तळलेत वेपर्स. खात खात त्यांचं लहान लेकरासारखं चाललं आहे मोबाईलवरती काम. हो मालक.
हाय.
चला मैत्रिणी, आता मी आवरते आणि निघते. बाय. मी आल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते माझी शॉपिंग. हे पहा, आता आम्ही जाण्यासाठी निघलो. ते त्यांना म्हटलं होतं स्प्लेंडर घ्या, पण ते म्हणले नाही, बुलेटच घेतो आपण, बुलेटवरती जाऊ, तुला पण बसायला भेटत नाही आठ दिवस, म्हणून म्हटलं मग घ्यायचं आहे तर घ्या. मग आम्ही तिथून निघालो, कारण माझे दोन तीन कामं होते. मी अगोदर ते कामं करून घेतले आणि नंतर मी माझं राहिलेलं शेवटी काम ठेवलं. आम्ही पहिलं गेलो बँकेत. बँकेत थोडं काम होतं, कारण म्हणलं आज आहेत तुम्ही तर जाऊ, नाहीतर मग उद्या मला एकटीला जावं लागेल. तिथून आल्याच्या नंतर मग इथं आले मी सोनारच्या दुकानात, मला काहीतरी घ्यायचं होतं. मैत्रिणी, मी तुम्हाला काय घेतलं आहे ना ते घरी गेल्याच्या नंतर दाखवते. चला मग आता घरी जाते मी. हाय मैत्रिणींनो, मी आता आत्ताच आलेली आहे शॉपिंग करून घरी, पण आम्हाला खूप भुका लागलेल्या आहेत. अडीच वाजल्यात, कारण आम्ही अगोदर खातो आणि नंतर मी तुम्हाला काय आणलं आहे ते दाखवते. मी मालकासाठी बनवली आहे खिचडी. ही पहा, मालकाला बनवली खिचडी. ते खिचडी आणि दही खाणार आहेत आत्ता. इथं आहे भेंडी आणि चपाती. मी मुलांना सकाळी भेंडी बनवली होती आणि गुरुवारचं थोडं पुरण राहिलं होतं, म्हणून मी मुलांना ना नाश्त्याला पुरणपोळी दिलेली आहे आणि त्यांच्यासोबत मला पण एक केली. चला मैत्रीण, आम्ही आता जेवण घेतो, कारण मालकाला खूप भूक लागलेली आहे. मालकाला जायचं आहे मुलं आणायला स्कूलमध्ये. मैत्रीण, आता मी काय आणलं आहे ना तुम्हाला दाखवते. सोनारच्या दुकानात गेले ते हे माहिती आहे, पण काय आणलं आहे यासाठी तुम्हाला आता व्हिडिओ तर पूर्ण बघावंच लागणार आहे. उद्घाटन माझ्याच हाताने, मालकाने आणलं आहे, पण उद्घाटन माझ्या हाताने.
चला तुम्हाला आता मी दाखवते काय आणलं आहे तर. हे पहा, माझ्या कानात पण काहीच नाही आहे, त्याच्यावर मी कळलं असेल मी काय आणलं आहे तर. उत्ता झाला त्याचा. हे पहा मैत्रिणींनो, मी आणलेले आहे आज कानातले. मला कानातले आणायला गेलते मी, खूप दिवसापासून घ्यायचे होते. मैत्रिणींनो कसे दिसतेत ना मला कमेंटमध्ये सांगा. मी तर उद्याच्या व्हिडिओमध्ये घालणारच आहे कानामध्ये, मग तुम्हाला बघायला भेटतील. चला तर मग भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. मी आता हे घालते, छान फोटो वगैरे काढते. बाय मैत्रिणींनो.